नमस्कार, मी प्रियंका गडवे. जालना बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202. आता सविस्तर बातम्या. जालना शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील अर्धवट राहिलेले रस्त्याचे आणि नालीचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी आज सुमारे 200 ते 300 महिलांनी महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेतली आहे. नागरिकांनी भेट घेताच महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी काम करणारी एजन्सी वंडर कन्स्ट्रक्शनला नोटीस बजावली आहे. शिवाय 8 दिवसांमध्ये काम सुरू झाले नाही तर संबंधित संस्थेला काळ्या यादीमध्ये टाकण्याची सूचना देखील त्यांनी बांधकाम विभागाला केली आहे. पाहुयात.
जालना शहरातील प्रभाग क्रमांक 10 मध्ये वंडर कन्स्ट्रक्शन या संस्थेकडून रस्त्याचे आणि नालीचे काम सुरू आहे. जेथलिया कॉम्प्लेक्स समोरील रस्ता अर्धवट ठेवल्याने या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत. याबाबत प्रभागातील व्यावसायिक शेख मुजीब यांनी काही दिवसांपूर्वी आंदोलन करून महानगरपालिका प्रशासनाला इशारा दिला होता. मात्र त्यानंतर देखील काम न सुरू झाल्याने आज सुमारे 200 ते 300 महिलांनी एकत्र येत महानगरपालिका आयुक्त यांची भेट घेतली आहे. यावेळी महानगरपालिका आयुक्त यांनी बांधकाम विभागाचे अभियंता सय्यद सौद यांची नागरिकांसमोरच कान उघडणी करत संबंधित संस्थेला काम करण्याचे आदेश काढण्यास सांगितले. त्यानंतर तात्काळ बांधकाम विभागाने वंडर कन्स्ट्रक्शनला नोटीस काढली आहे. 8 दिवसात काम सुरू नाही झाले तर संबंधित संस्थेला काळ्या यादीत टाकण्याची सूचना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. यावेळी शेख मुजीब यांच्यासह प्रभागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
समस्या होती आणि काय सांगितलं साहेबांनी?
सर, मैं जैसा कि इससे पहले आपके चैनल के माध्यम से मैंने वहाँ पे जगह आपने देखे थे, वहाँ पे हमारा इंटरव्यू लिए थे, आपको जगह की समस्या बताए थे. बार बार फ़ोन करने के बाद में भी अभियंता ने हमारे को कोई रिस्पॉन्स नहीं दिए थे. तो फिर हमारे माए बहनें समझो एक 200 के लगभग सीओ सर से मुलाकात करे. यहाँ पे हमारे आश्वासन दिए कि 8 दिन के अंदर सामने वाला कंस्ट्रक्शन वाला जो भी है वंडर कंस्ट्रक्शन बोल के, उसको अगर उन्हें काम नहीं किया तो ब्लैक लिस्ट करेंगे. अगर यदि काम चालू नहीं होता है 8 दिन के अंदर तो हम 16 सितंबर से रात से गांधी चौक अपने टाउन हॉल पे अनशन के लिए बैठेंगे. सीओ सर ने हमारे आश्वासन दिए कि काम चालू होगा ही बोल के, फिर भी यदि नहीं होता है तो हमारा ये स्टंट है.
क्या नाम है तुम्हारा?
शेख मुजीब कादर.
काँग्रेसचे पदाधिकारी प्रमोद फदाट यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील आरोपींवर कठोर कलमे लावून कारवाई करण्यात यावी अशी मागणी खासदार कल्याण काळे यांच्यासह महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
सागर संतोष लोखंडे आणि चेतन संतोष लोखंडे या दोघांसह इतरांनी स्टोन क्रेशरची तक्रार का केली म्हणून प्रमोद फदाट यांना लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली होती. एवढ्यावरच न थांबता त्यांना तहसील कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मारहाण करत दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी प्रमोद फदाट यांच्या फिर्यादीवरून जाफराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर खासदार कल्याण काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. या प्रकरणी आरोपी अजून मोकाट असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. या प्रकरणी गंभीर कलमे लावून कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला वरिष्ठांकडे तक्रार करावी लागेल असे या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय. यावेळी खासदार कल्याण काळे, जिल्हा प्रमुख राजाभाऊ देशमुख, चंद्रकांत दानवे, शेख मेहमूद, बबलू चौधरी, गणेश चांदोडे, शेख शमशुद्दीन यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकारी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जो काल निंदनीय प्रकार घडला, ज्यामध्ये तहसीलदाराच्या चेंबरमध्ये एका कार्यकर्त्याला बेदाम मारहाण करायचं काम एका कथित गुंडाने आणि बेकायदेशीर काम करणाऱ्या माणसाने ज्या पद्धतीने केलं आहे, त्याचा निश्चितपणाने या ठिकाणी मी निषेध करतो. आणि आजही तो कार्यकर्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाने बघ्याची भूमिका घेणं, महसूल विभागाने बघ्याची भूमिका घेणं, याचा मी तीव्र शब्दात पहिल्यांदा निषेध करतो. आणि आज मुद्दाम आम्ही एकदा आपल्या जिल्ह्याचे SP बन्सल साहेबाला निवेदन दिलं आहे की समाजाची पोलीस डिपार्टमेंटवरून विश्वासार्हता कमी होणार नाही याची काळजी आपण घ्या आणि संबंधिताला अटक करा आणि ते सुटणार नाही असे कलमं टाका की जेणेकरून त्या मंडळीला सुटका होता कामा नये आणि जो मारहाण केलेला कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळावा ही भूमिका घेतली आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी येत आहे, मी SP साहेबाला सांगितलं आहे की जर याच पद्धतीने पुढे या पद्धतीने जर असंच काम सुरू राहिलं तर निश्चितपणाने याची तक्रार आम्हाला वरिष्ठाकडे करावी लागेल.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आहे. मात्र आताचे सरकार हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या उभारणीत देखील कमिशन खाऊन निकृष्ट दर्जाचं काम करत असल्याचा घणाघात जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केलाय. पाहुयात.
ते कोसळलेलं आहे. कसं बघता याकडे आपण?
आता हे जे सरकार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभं करण्यामध्ये सुद्धा कदाचित कमिशन खाऊन तो पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं केलं की काय मला माहीत नाही, परंतु पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी 1957ला जो पुतळा उभारला तो अजूनही तसाच्या तसा उभा आहे, नवा कोरा वाटतो आजही. आणि यांनी 8 महिन्यापूर्वी पुतळ्याचं अनावरण केलं, तेही पंतप्रधान साहेबांनी केलं आणि तो पुतळा जर खाली पडत असेल तर ही आमच्या महाराष्ट्रासाठी, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ही बाब शर्मेने मान खाली घालण्याजोगी आहे, त्याचा मी निषेध करतो.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आज राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये मूक आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर कार्यालयामध्ये या प्रकरणी निवेदन देखील देण्यात आलंय.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा वाऱ्याच्या वेगाने कोसळला. त्यामुळे या घटनेचा आणि निकृष्ट बांधकामाचा राज्यभरातून निषेध करण्यात येतोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने आज या घटनेचा जालन्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात निषेध करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी मूक आंदोलन केले. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात या प्रकरणी निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण, अण्णासाहेब चितेकर, संतोष ढेगळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जी दुर्घटना घडली ही अतिशय दुर्दैवी आणि खेदजनक बाब आहे. मनाला अतिशय वेदना या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयावरती झालेल्या आहे. त्यामुळं या घटनेचा निषेध आणि या संदर्भात शासनानं तातडीनं पावलं उचलून शिवाजी महाराजांचं भव्य आणि मजबूत असं स्मारक या ठिकाणी परत उभं करावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भावना आहे आणि संपूर्ण राज्यभर या दृष्टीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या आदेशान्वये संपूर्ण राज्यात आज हे आंदोलन उभं राहत आहे. आम्ही याआधी शिवछत्रपतींचा पुतळा जो आहे नव्या जालन्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन मूक आंदोलन केलं, त्या ठिकाणी थांबलो आणि या ठिकाणी येऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना आमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या कळवलेल्या आहेत आणि त्यांनी त्याची निश्चित नोंद घेऊ आणि शासनाला कळवू असं आम्हाला सांगितलेलं आहे.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर जालना काँग्रेसच्या वतीनं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये निषेध करण्यात आलाय. माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांच्या नेतृत्वात हे निषेध आंदोलन करण्यात आलं होतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अवघ्या 8 महिन्यांपूर्वी अनावरण करण्यात आलेल्या मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ काँग्रेसच्या माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल आणि युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जोरदार निदर्शने करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणा दिल्या. यावेळी विजय चौधरी, महावीर ढक्का, दिनकर घेवंदे, जगदीश भारतीय यांनी आपले मनोगत व्यक्त करत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. तसेच दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल, युवा नेते अक्षय गोरंट्याल, माजी नगरसेवक रमेश गौरक्षक, विनोद रत्न पारखे, संजय भगत, विनोद यादव, योगेश पाटील, अशोक भगत, आनंद वाघमारे, शेख शकील, कपिल भुरेवाल, बदर चाऊस यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मध्ये छत्रपती शिवाजी महाराज येथे आपण काय निषेध आंदोलन केलंय, काय भूमिका आहे आपली?
बघा, सर्वप्रथम आपले देशाची आन बान शान आणि आपल्या सगळ्यांच्या हृदयस्थान आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजजी यांचा जे सिंधुदुर्गमध्ये काही शिंदे सरकारचे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी जे पुतळा उभारला होतं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी याचं उद्घाटन केलं होतं, 8 महिन्यानंतर त्याची जे दुरवस्था झाली आहे ते सगळे आपण पाहिलं आहे. तर त्याचा सर्वप्रथम मी तीव्र निषेध करतो आणि जे कॉन्ट्रॅक्टर होते यांना लवकरात लवकर ब्लॅकलिस्ट करून पुढे कधीच यांना आमचे कुठल्याही प्रकारचे सरकारचे कॉन्ट्रॅक्ट नाही भेटले पाहिजे, ह्याची एक चौकशी व्हावी आणि त्याच्यावर फक्त गुन्हे दाखल झाले पण काय अजून त्याच्यावर कारवाई झाली नाही, ते लवकरात लवकर करण्यात यावी. बघा, आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजजी हे आपले सगळ्यांचे दैवत आहे, महाराष्ट्राचे दैवत आहे आणि महाराष्ट्राच्या श्वासात आहे, महाराष्ट्राच्या कणकणात आहे. तर जेव्हा महाराजांची गोष्टी येते, महाराजांची जेव्हा सेवा असती तर त्याच्यात कधी कॉम्प्रोमाइज नाही करायचं असतं. ते आपल्या उघड्या दिलाने आपण उघड्या हृदयाने महाराजांची सेवा करावी. पण काही सरकाराचे आहे कॉन्ट्रॅक्टर, त्यांनी आता त्याच्यात काय बोगस काम केलं ते त्यात सगळ्यांना कळून आलंय. ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा आणि सरकारने आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागावी आणि त्यासोबत महाराष्ट्राची पण सुद्धा त्यांनी माफी मागावी, कारण पुढे असं कधी झाला पाहिजे नाही.
आणि बघा, महाराजांची सेवा हे आपला प्रथम धर्म आहे आणि ह्या धर्माला मला वाटतंय मुख्यमंत्री साहेबांनी चांगलं निभावला नाही आहे. तर माझी त्यांच्याशी पण एक रिक्वेस्ट आहे की जर तुम्हाला धर्म निभवता आला नाही मग कशाला करतात राजकारण, मग कशाला राहतात महाराष्ट्रात. आधी महाराजांची सेवा करा उघड्या हृदयाने, त्यानंतर तुम्ही करा राजकारण. हो, अरबी समुद्राचा आपण महाराजांचे खूप मोठा पुतळा एवढा एक खूप मोठा सुशोभीकरण त्याच्यात करणार होतं गव्हर्नमेंट. 2016-17मध्ये त्याची यांनी अनाऊन्समेंट केली होती, पण आतापर्यंत त्याच्यात तुम्ही कुठपर्यंत आला, आपला काय प्रोग्रेस आहे ते कुठेही गव्हर्नमेंटनी जाहीर नाही केलं. तर त्यासुद्धा गोष्टीला एका मीडियाने पण लक्षात घेतलं पाहिजे, कारण अरबी समुद्रात महाराजांचा एक खूप विशाल, एक खूप चांगली मूर्ती लावून तिकडे चांगले एक सुशोभीकरण करून एक खूप चांगला प्लॅन आणि डिझाईन केलं होतं. ते काम आता कुठपर्यंत आलं, कारण फंड याच्यात मंजूर झालेले आहेत पण आतापर्यंत त्याचं लोकार्पण झालं नाही आणि त्याला काही वर्ष होऊन गेले. तर निश्चितच ते लवकरात लवकर प्रकल्प व्हावा याची मी मागणी करतो.
राजपूतवाडी येथील सर्वे क्रमांक 452 मधील 8 प्लॉटचा ओपन स्पेस परस्पर विकल्याने कॉलनीतील नागरिकांनी आज जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका कार्यालयात तक्रार दाखल केली आहे.
राजपूतवाडी येथे सर्वे क्रमांक 452 मध्ये प्लॉटिंग करून विकण्यात आली होती. त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी आपली घरे बांधली आहेत. मात्र या ठिकाणी प्लॉट क्रमांक 64 ते 71 दरम्यान ओपन स्पेस ठेवण्यात आला होता. मात्र जागा मालकाने परस्पर हा ओपन स्पेस विकून टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे कॉलनीतील 15 ते 20 रहिवाशांनी आज महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे याबाबत तक्रार करत ओपन स्पेस देण्याची मागणी केली आहे.
निवेदन दिलंय, काय निवेदन दिलं तुम्ही?
आम्ही आमच्या समस्या अशा मांडल्या होत्या की तिथं राजपूतवाडी जालना हॉस्पिटलच्या पाठीमागे राहतो आम्ही. आमची भरपूर वस्ती आहे तिथं आणि आम्हाला त्यांनी प्लॉट इकले, खोटी हमी दाखवली, आम्हाला आमची फसवणूक केली आणि असं म्हणले की बाबा हे प्लॉट आहेत आणि तुम्हाला इथं ओपन पेस आहे, आमच्या शेतामधून नाल्या जाणार आहेत, तुम्हाला कशाचा अडथळा येणार नाही, काही अडथळा आला तर आमच्या घरी तुम्ही येऊन बसू शकतात. आणि हे ओपन पेस सगळ्यासाठी, मागची गल्ली पुढची गल्ली ह्यांच्यासाठी सगळ्यासाठी हे ओपन 8 प्लॉटचा ओपन पेस आम्हाला त्यांनी बोली केलेली आहे. आणि आता त्यांनी आमच्या माघारी न विचारता हे 8ही प्लॉट विकून टाकले आणि त्याच्यामध्ये आता दोघा जणांनी मुरुम आणून टाकलाय आणि आता ते घर बांधायला सुरुवात करले. इथून पुढं आम्हाला ओपन पेस बी नाही, आमच्या नाल्याची सोय पण नाही, आम्हाला एवढे मच्छर चावतेत, घाण पाणी आमच्या दारापुढे येते, सगळ्या काही आमच्या सुविधा नाही. आणि बोलायला गेलं तर आमच्यावर ते काठ्या कुराड्या भांडायला आम्हाला येते आणि घाणाड्या शिव्या देतात आणि आमच्यावर अशा अशा कलमा टाकू, तशा तशा कलमा टाकून मनू सिंग गोदाबाई आणि त्यांचे काय जी असते ते इतर नातेवाईक. हे माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला सरकारने काहीतरी न्याय द्यावा आणि ओपन पेस आमच्या ताब्यात देऊन टाकावा. आमचे लेकरं बाळं लग्न येव हे काही जे असेल ते आम्हाला होऊन जाईन कायमचं. मी एवढी सरकारला हात जोडून विनंती करते की आमचा ह्या मान्य पूर्ण करावा. बस, धन्यवाद.
निवेदन दिलंय आपण आयुक्त यांना, काय सांगाल?
आम्ही 400 गट नंबर 452मध्ये राजपूतवाडी, तिथे आम्हाला रामसिंग ताजी आणि मन्नू सिंग ताजी यांनी प्लॉट विक्री केले. तिथं कमसे कम 42 प्लॉट विक्री केले आणि तिथं ओपन पेज दाखवला आहे आणि आता त्यांनी ओपन पेज विकला आहे आणि इथल्या लोकांची गोरगरीब लोकांची समस्या निर्माण होत आहे की तिथला काही प्रोग्राम करायचा, काही कोणाचा बर्थडे, कोणाचा लग्नाचा कार्यक्रम आहे, कोणाचा छोटा मोठा कार्यक्रम आहे, तर त्याला समस्या यायला लागली, अडचण यायला लागली. आणि जे पाणी आहे, नालीचं पाणी, ते पाणी पूर्ण सांडपाणी त्या ओपन पेसमध्ये जमा होत आहे. जमा होतं ते ओपन पेसमध्ये जमा न होत देता ते विक्री केलेल्या लोक तिथं येऊन अडथळा निर्माण करत आहे. ही आमची समस्या आहे की ते पाण्याचं नियोजन लावावं आणि ओपन पेसचं नियोजन द्यावं लावून.
काय नाव आपलं?
माझं नाव ज्योतिबा कांबळे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाने शैक्षणिक वर्ष 2023-24 साठी अंकुशराव टोपे महाविद्यालयास उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय म्हणून निवड करून सदरील पुरस्कार कुलगुरू डॉक्टर विजय फुलारे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय.
उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय पुरस्कार प्राप्त झाल्याने महाविद्यालयाच्या यशस्वी परंपरेत आणखी एका पुरस्काराची भर पडली आहे. या अगोदर महाविद्यालयाला महाराष्ट्र शासनाचा वनश्री पुरस्कार, राष्ट्रीय सेवा योजनेचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार, विद्यापीठाचा उत्कृष्ट परीक्षा केंद्राचा पुरस्कार प्राप्त झालाय. या पुरस्काराबद्दल विद्यालयाचे मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमदार राजेश टोपे, सचिव मनीषा टोपे, प्रशासकीय अधिकारी BR Gaikwad, Rahul Bhalekar यांनी अभिनंदन केले आहे. विद्यापीठात संपन्न झालेल्या कार्यक्रमात पुरस्कार विद्यालयाच्या वतीने प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित, क्रीडा संचालक डॉक्टर भुजंग डावकर यांनी स्वीकारलाय. या पुरस्काराबद्दल राजेश टोपे यांनी प्राचार्य आणि क्रीडा विभागाचे विशेष अभिनंदन केले. क्रीडा विभागातील डॉक्टर भुजंग डावकर, डॉक्टर संजय शेळके यांनी घेतलेल्या परिश्रमामुळेच हा पुरस्कार प्राप्त झाल्याची भावना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित, उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक रमेश भुतेकर यांनी व्यक्त केले. क्रीडा विभागाचे पुरस्कार मिळाल्याबद्दल महाविद्यालयातील doctor Dadasaheb Gajhans, doctor Kartik Gawande, doctor Ramdas Vaidya, doctor Pandit Ranmal, doctor Arjun Jadhav, doctor Sujata Deore, doctor Ramnath Sangole, doctor Madhav Dhere, doctor Masood Ansari, doctor Santosh Karwande, प्राध्यापक संगीता गाभूळ, प्राध्यापक रामदास भालेकर यांनी अभिनंदन केले आहे.
जालना शहरातील मनीष नगर येथे सुरू असलेली श्री चैतन्य टेक्नो स्कूल ही जालना जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने अनधिकृत शाळा म्हणून जाहीर केली आहे. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी आज शाळेला तात्काळ बंद करण्याबाबतची नोटीस बजावली आहे. या शाळेला 1 लाख रुपये दंड देखील ठोठावण्यात आला आहे. पाहुयात.
जालना शहरातील मनीषा नगरात सुरू असलेली श्री चैतन्य टेक्नो स्कूल ही अनधिकृत शाळा असल्याचं शिक्षण विभागाने जाहीर केलं आहे. ही शाळा जुन्या बगडिया हॉस्पिटलमध्ये सुरू आहे. शिक्षण विभागाची रीतसर परवानगी न घेता ही शाळा सुरू करण्यात आल्याच्या तक्रारी शिक्षण विभागाकडे आल्या होत्या. ही शाळा बंद करण्याची नोटीस शिक्षण अधिकाऱ्यांनी शाळेच्या प्राचार्यांना यापूर्वीच बजावली होती. शिवाय शाळा अनधिकृत ठरवून शाळेला 1 लाख रुपये दंडही ठोठावण्यात आला होता. शिक्षण विभागाने शाळा बंदचे आदेश देऊन देखील शाळा सुरू ठेवल्याने जालना शहराचे शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र काकडे तसेच गोलापांगरी येथील केंद्रप्रमुख उद्धव पवार यांनी गुरुवारी श्री चैतन्य टेक्नो स्कूल येथे येऊन प्राचार्य श्रीमती दीपा बालसुंदर आणि शाळा व्यवस्थापक सचिन गिरी यांची भेट घेऊन त्यांना अनधिकृत शाळा बंद करण्याबाबत नोटीस बजावली आहे. यावेळी सुनील ढाकरगे, संतोष बोर्डे, AB Nikam आदी उपस्थित होते. शिक्षण विभागाने अनधिकृत शाळा म्हणून शाळा बंद करण्याचे आदेश दिलेल्या श्री चैतन्य टेक्नो स्कूलच्या प्राचार्य आणि शाळा व्यवस्थापकांनी शाळा बंद केल्याचे पत्र शिक्षण विभागात सादर करून शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना नजीकच्या शाळेत प्रवेश देऊन त्याबाबतचा अहवाल सादर करण्याच्या सूचना शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र काकडे यांनी केल्या असून नसता शाळेविरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. पालकांनी अनधिकृत शाळेत आपल्या पाल्यांना प्रवेश देऊ नये असे आवाहन देखील शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र काकडे यांनी केलं आहे.
चैतन्य टेक्नो स्कूलचा काय प्रकार आहे?
अनधिकृत चैतन्य टेक्नो स्कूल ही मनीष नगर संभाजीनगर येथे गेल्या फेब्रुवारीपासून सुरू आहे. यासाठी आपण वारंवार सदरील शाळेला नोटीस दिली, चौकशी केली. सदरील शाळेला गेल्या फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 3 महिन्यामध्ये आपण पत्र देऊन त्यांना आदेशित केलं होतं की आपण सदरील शाळा ही अनधिकृत आहे, आपल्याला कुठलीही शासनाची मान्यता नाही, UDISE नाही, त्यामुळे आपण शाळा सुरू करू नये. परंतु प्रशासनाने आपल्याला यांच्या पत्र दिलं. BDM Shri Giri Sachinji Giri यांनी आपल्याला पत्र देऊन असं सांगितलं होतं की आम्ही शाळा सुरू करणार नाही, जोपर्यंत आम्हाला UDISE मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शाळा सुरू करणार नाही. परंतु सदरील शाळा ही जून महिन्यामध्ये पोरांना प्रवेश करत होती विद्यार्थ्यांना. त्यावेळेस आम्ही परत एकदा मी स्वतः शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र काकडे आणि गट शिक्षण अधिकारी आदरणीय आसावरी काळे मॅडम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पंचनामा करून सदरील शाळेत समज दिली की आपण प्रवेशित विद्यार्थी करत आहात. त्यावेळीसुद्धा प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलं की आम्ही कुठल्याही पद्धतीचे विद्यार्थ्यांना प्रवेशित करत नाही आणि पालकांचं आर्थिक नुकसान करत नाही. परंतु शाळेने कुठल्याही प्रशासनाच्या आदेशाला न जुमानता शाळा सुरू ठेवली. शेवटी माननीय शिक्षणाधिकारी कैलाजी दातके साहेब यांनी त्यांच्या दालनामध्ये मुख्याध्यापिका श्रीमती दिफा मॅडम आणि व्यवस्थापक श्री गिरी सर यांची प्रत्यक्ष हिअरिंग घेऊन त्यांच्याकडून सखोल अशी चौकशी केली आणि त्यांनी चौकशीमध्ये हे मान्य केलं की सदरील शाळेला अद्यापपर्यंत मान्यता आलेली नाही आणि सदरील शाळा ही अनधिकृत आहे. त्याद्वारे दिनांक 23 जुलै 2024 रोजी सदरील शाळा ही अनधिकृत घोषित करण्यात आली आणि RTE ॲक्टनुसार शासनाच्या प्रचलित नियमानुसार सदरील शाळेस 1 लाखाचा दंड ठोठावण्यात आला आणि जेव्हापासून शाळा सुरू आहे तेव्हापासून प्रतिदिन 10,000 रुपये दंड या ठिकाणी शाळेला ठोठावण्यात आला आणि शाळेला तात्काळ सदरील पैसे भरण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे प्रशासनाने 5x6चा जो की माझ्या मागं फ्लेक्स दिसतो, हा फ्लेक्स लावून पालकांना आणि सर्वांना हे माहीत व्हावं की सदरील शाळा अनधिकृत अशा पद्धतीची कारवाई केली. परंतु आजपर्यंत आज 29 ऑगस्टपर्यंत सदरील शाळा अद्यापही अनधिकृतपणे चालू आहे. म्हणून आज आपण पुन्हा एकदा त्यांना सदरील नोटीस देऊन आता मात्र कायदेशीर कारवाई आपण करणार आहोत, याबाबत त्यांना गांभीर्याने अशी नोटीस दिली आहे. या ठिकाणी प्रशासनातील सर्व कर्मचारी उपस्थित होते.
काय कारवाई केली आज आपण?
आज आपण त्यांना नोटीस देऊन कायदेशीर कारवाई करण्याची ताकीद दिलेली आहे.
काय नाव आपलं?
मी डॉक्टर रवींद्र काकडे, शिक्षण विस्तार अधिकारी, जालना शहर.
आणि हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.